नमस्कार, मी हिम्मत भोई, इयत्ता पाचवी, विषय मराठी, कविता माय मराठी आपल्यासमोर सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया. विद्यार्थी मित्रांनो, कविता मनापासून ऐकायची आणि पाठांतर करायची. चला सुरुवात करूया. माय मराठी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिले. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगत तवा आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझी यासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगाची. माय मराठी तुझी यासाठी वात होऊनी झळते मी, क्षणा क्षणाने कणा कणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी, तुझ्या स्वरूपा मिळते मी. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा.